वकील डॉक्टर झाली, तुझ्या देवान तन मुरळी केली. जिन वंदन केलं भीमाला ते वकील डॉक्टर झाली. बघा किती छान असं आहे. समुद्री दर्द दिया है प्यार का मतलब देखो. बघा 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 किती छान आहे समुद्र. मी तर याच्यावर बसायला आले होते बघा. दुसरं तुला देवाने तर मुरळी तुलाच केली. जिन केलं भीमाला ती वकील. या पोराला लयच ताप दिला बाई, माती अंगावर फेकायला. मी साफ करणार नाही हा बा, काय बी करतो. काय झालं? पप्पाचा फोन आला? मग माझ्या पप्पाला पप्पा पे म्हणतात हे तुमचे भाऊजी. हाय योगेश. सुशील बेबी हाय, नमस्कार. ए ए ए असं उलटी माती आणून टाकू नये बाळ. खूप छान असा दिवेआगर समुद्र आहे बरं का. ज्यांनी कोणी बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. खूप सुंदर असा नजारा आहे बघा. साहिल हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये माझ्या छोट्याशा. बघा किती छान आहे. आता संध्याकाळचा तर किती मस्त दिसतो. आणि माझा मुलगा आणि तुमचे भाऊजी कसे मस्ती करतायत तिथे. नुसती माती हे सगळं त्यांनीच केलंय दोघांनी मिळून. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी समुद्रावर एक लाईव्ह घेतच असते. लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका प्लीज. ए बाळ हे बघा माझा मुलगा कसा करतो परेशान परेशान होतो, परेशान करतो आम्हाला. माती आलं की समुद्रावर माती खेळणारच. कुठून आहे तुम्ही? तसं नाही करायचं बाळ. कस कसं सांगू ग तुला, असं तरी करू नये. चला ना. हो साहेब.
तुझ्या तुझ्या देवान तन मुरळी तुलाच केलं. जिने बंधन केलं भीमाला ती वकील डॉक्टर झाले. बघा हे कसे झाड आहेत, एकदम हिरवे हिरवं गार आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. खूप छान असं, खूप मस्त असं वातावरण आहे. तर बघून घ्या. अ, शक्यतो इकडं पुणे, मुंबई असेच येतात दिवेआगर समुद्रावर. पुणे, मुंबई जास्त करून येतात इकडे. आणि अ, काल खूप गर्दी होती, आज नाही. आम्ही आलो आहे दिवेआगर समुद्रावर. तर म्हटलं व्हिडिओ काढण्यापेक्षा तुम्हाला अ, दाखव. जसं व्हिडिओमध्ये बघसाल त्यानुसारच समुद्र बघायला जरा वेगळं असतं ना लाईव्हवरती. तर तुम्ही बघू शकता आणि कमेंट करू शकता बरं का. कमेंट करायला विसरू नका प्लीज. देवान तनमुर ते दिसतायत ना घोडे, ते ते दोन घोडे दिसतात ना, ते लय भांडणं करायले तर अंगावर यायले तर. साहिल ते इस भीड़ में बस तू ही तो मेरा है. मौसम बदले बदले नजारा, दिया फूल मेरा बदला का तेरा बाकी चला जाता है. आती है मुसाफिर, आती है मुसाफिर, है नजारे. तर नक्की दिवेआगर समुद्र बघायला विसरू नका. तुझी तुला देवान.